माझे नाव रिद्धी निवृत्ती वाडकर आहे. मी डी वाय पाटील स्कूल, कोल्हापूरमध्ये शिकत आहे व मी सिक्स स्टँडर्डमध्ये आहे. मी mid brain activation class join केल्यापासून मला अभ्यासात चांगले मन लागते व ह्याच्यामुळे ह्याच्यामुळे मी परीक्षेत चांगले परफॉर्म करू शकते. हे हे केल्यामुळे मी डोळे डोळ्यावरती पट्टी बांधून कोणताही रंग ओळखू शकते व ड्रॉइंग करू शकते. आणि ह्या क्लास जॉईन केल्यापासून मी शांतसुद्धा झाले आहे.
आणि ह्या वर्षी तुझी वार्षिक परीक्षेमध्ये तुला रिझल्ट कसा आला?
मागच्या परीक्षेपेक्षा या वार्षिक परीक्षेत मला खूप चांगला रिझल्ट आला होता.
किती टक्के मार्क वाढले? ह्या वर्षी किती टक्के मार्क पडले?
यावर्षी मला नाईंटी टू पर्सेंट आले.
आणि गेल्या वर्षी?
Eighty three.
Eighty three म्हणजे चांगले मार्क तुला पडलेले आहेत. आणि तुला हा कोर्स केल्यानंतर
खूप छान वाटलं आणि शांत पण.
ओके, तुला मार्गदर्शन कोणी केलं?
लोखंडे सर.
ओके, ठीक आहे. अं, एकंदरीत तुला हा कोर्स खूप आवडला. Thank you.